मित्रांनो, आज आपल्या नाशिक या ऐतिहासिक शहरामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी स्वतःचं जीवाचं रान केलं, ऊन, वारा, पाऊस, सुख, दुःख, कुठल्याही पद्धतीची साधन सामग्री नसताना इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून, आंबेडकर कुटुंबावरती विश्वास ठेवून स्वतःचं जीवाचं रान केलं आणि तमाम शोषित, कष्टकरी, बहुजन, वंचित, आदिवासी, दलित या सर्व कष्टकरी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलं, अनेक संघर्ष केलं, जेल भोगला, मार खाल्ला, अपमान सहन केलं, स्वतःच्या कुटुंबाची, लेकराची कुठलीही पद्धतीची पर्वा न करता रात्रंदिवस कष्ट केलं. त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी या ठिकाणी कृतज्ञ मेळावा आहे. खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी त्याचं कारण असं आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इथल्या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेला पैसा आहे, साधन सामुग्री आहे, जातीने मोठ्या आहेत, तरी पण माझा पालातला, छपरातला, पालातला, रस्त्याच्या पलीकडचा, गावकोसाच्या बाहेरचा कुठल्याही पद्धतीची साधन सामुग्री नसताना गेली अनेक दिवसापासून आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी संघर्ष करतोय. म्हणून तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या कर्तृत्वाला या ठिकाणी सलाम करतो मित्रांनो. बघा, बाप आमदार झाला की पोरगा सभापती होतो, बाप आमदार झाले की पोरगा सभापती होत, आणि त्यांचे लेकरं काय करते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु गेली हजारो वर्ष जो समाज गुलामीमध्ये पिचत पडलेला होता, त्या देशामध्ये जनावराला किंमत होती, माणसाला किंमत नव्हती. ज्या ठिकाणी कुत्रे मांजरा पाणी पित होते, डुकरा पाणी पित होते, गाढव पाणी पित होते, त्या ठिकाणी माणसासारख्या माणसाच्या धडाला पाणी पिता येत नव्हतं. माणसं असून हे जनावरांसम होते. परंतु महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी माणसाला माणसात आणलं आणि स्वाभिमानाचं नातं दिलं आणि माणूस बनवलं. त्यांची तिसरी पिढी, त्यांची तिसरी पिढी आज इथल्या गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या न्यायासाठी आज.
तुमच्या सोबत उभा आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही पाहतो दादाला, आम्ही नशिबाने दादा. मी दोन जनरेशन सोबत काम करणारा कार्यकर्ता आहे. साहेबांसोबत काम केलं, साहेबांनी सुद्धा स्वाभिमान मिळवून दिलं. आज तुमच्या सोबत काम करतोय, तुम्ही पण आम्हाला स्वाभिमान मिळवून देत आहे. अरे आमच्यासारख्या वाट्याच्या, तिरमणाच्या, कायकाळ्याच्या, पारद्याच्या, अरे घिसाड्याच्या, कोलाट्याच्या, माळ्याच्या, साळ्याच्या, सुताराच्या, पलट्याच्या माणसाला या देशामध्ये गुलाम बनवलं, गुलाम. परंतु एकमेव कुटुंब आहे, एकमेव घराणं आहे. माझ्यासारख्या कोलाट्याच्या पोराला राज्याचा नेता केला. माझ्यासारख्या कोलाट्याच्या भटक्याच्या पोराला, ज्याच्या 12 पिढ्या पारात गेल्या, त्या माणसाला बाळासाहेबांनी उमेदवारीचं तिकीट दिलं, आमदार करायचं तिकीट दिलं साहेब मला. आणि ज्याला गेली 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, गेली 50 वर्ष देशामध्ये फिरतो, त्या राजकीय दबदबा असणाऱ्या माणसाच्या नातवाच्या विरोधामध्ये एका कोलाट्याच्या पोराला तिकीट देऊन आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आम्हाला न्याय देतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय लढाई मित्रांनो आपली सगळ्यांची. कुठं कोण आहोत आपण? इथं भिलाचा पोरगा बसलाय आणि दादा उठून सगळ्याला जय भीम करा. हे भिलाचा पोरगा, मी कोलाट्याचा पोरगा आहे. आमची तर भटक्यातली घिसाडी समाजामध्ये जन्मली आमची दिशा आता या ठिकाणी उभा आहे. अरे आम्ही कुठले माणसं, आम्ही कुठे राहणारे माणसं, ज्याला गाव नाही, वस्ती नाही, चाल नाही.
पत्रकार आहे मी. तू काय करतो? पत्रकार आहे मी.
दादा मेल्यानंतर पुराला सुद्धा जागा नाही आमच्या
हा, ठीक आहे ना, तू साईडला कर.
तुम्ही थोडं साईडला करा ना.
जातीला. मेल्यानंतर पुराला जागा नाही, चाळाला जागा नाहीये. त्या माणसाला खुर्चीवरती बसायचा अधिकार या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी दिला. अरे कोण येत आम्ही? आम्ही कुठं राहतो? आम्हाला चळवळीने कारखाना दिला नाही, आम्हाला चळवळीने बँक दिली नाहीये, चळवळीने कारखाना दिला नाही, बँक दिली नाहीये, धन दौलत दिला नाही, पैसा दिला नाही आम्हाला. परंतु सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे, पालातल्या माणसाला 22 लाखाच्या गाडीत बसायचा अधिकार या ठिकाणी चळवळीने दिला. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
अरे आंबेडकर कुटुंबाने काय दिलं नाही आम्हाला? बरेच जण टपूचे उठतात आणि बोलतात आम्हाला काय दिलं. अरे भोसडीच्या, बाबासाहेब आंबेडकर जन्माला नाही दिसतं ना तर तुझ्यावर कुत्रे मुतले असते, कुत्रे कुत्रे मुतले असते, कुत्रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा, दादा आंबेडकर आगे बढ़ो.
बऱ्याच जणांना वाटलं की बाळासाहेब चुकलेत, आगलीचा बाप तयार झाला या ठिकाणी.
हा, खतरनाक.
अरे आगलीचा बाप आहे बाप, हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाला आव्हान आहे, नाशिकमधून करतो. तुमचे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तुमची सेना असेल, भाजप असेल, पठ्ठ्यांनो तुमच्या माईचा बापाचा बाप या ठिकाणी तयार झालाय. तुमचा आणि आमचा संघर्ष आहे आता ठिकाणी.
हम तुम्हारे साथ है.
दादा आता रंग कसा येतोय ते बघा, आता खेळ कसा होतो ते बघा. आमच्या जुन्या काळामध्ये माणूस म्हणजे आहे की एक पार्टी घुसला तर गाव जागा जातं सगळं, 12 पोलीस सुट्ट्या फुकू बेजार होते. आता दादा तुम्ही आमचे कॅप्टन आहेत, तिकडे भिले इकडे कोलाटी आहे. 42 जाती आहेत, इंग्रजीच्या बापाला सापाड्या नाहीत.
बसून घे ना मित्रा.
शेवटी इंग्रजाला कटाळून जावं लागलं इथून. जाता जाता ह्या ठिकाणी आमच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला इंग्रजांनी. अरे आम्ही देशासाठी लढलो, या तिरंग्यासाठी लढलो, पण ह्या देशातल्या राजकीय माणसाने आमचा विचार केला नाहीये.
तुला नाही बोलत, त्यांना बोलतोय. मला
आम्हाला गावगोसाच्या बाहेर ठेवलं, पण एकमेव नर पैदा झाला त्या नराने आदरणीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या माणसाला बोलायचं सामर्थ्य निर्माण केली, मुख्य माणसाला बोलायचा अधिकार दिला.
नको ना.
त्याचा या ठिकाणी आम्ही त्रिवार अभिवादन करतो आणि दादा या कुटुंबाला आम्ही सलाम करतो. अरे काय जादू या कुटुंबामध्ये, 12 ते जादूगर असतात ना एका बाजूला आणि एकच जादूगर एका बाजूला. ह्यांनी काय कार्यक्रम चालू केला आणि मुठ मारली. शरद पवार 4 वेळेस विचार करतोय. बाळासाहेबांनी मुठ मारली किती, दिल्लीमध्ये 4 वेळा दरादरावर बसतोय की मोदी कि किसने बात किया, बोल बाला साहब चुप हो, बोल किसी बात खिलाफ में बात करो, बोले क्यों, वो डेंजर आदमी बोले, खतरनाक आदमी है बोले. म्हणजे आज भी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक कुटुंब पैदा झाले, अनेक सत्ताधारी झाले, पण आंबेडकर कुटुंबाचा जो दबदबा आहे तो आज बी दबदबा जिवंत आहे आणि उद्या पण जिवंत राहणार आहे. पण दादा जरा महाराष्ट्राला खाली वर करावं लागतंय आपल्याला.
जरा खाली वर करावं लागते, जरा मनावर घ्यावं लागते तुम्हाला. उद्याच्या राज्यामध्ये अनेक पिढ्या पैदा झालेल्या आहेत. चौथी पिढी, पाचवी पिढी बाहेर आली, परंतु या पिढ्या काय करतात तुम्हाला माहिती आहे? अंधार पडले की त्यांना दिसतच नाही. तुम्हाला माहिती आहे अंधार पडल्यावर कुणाला दिसत नसते ती, आणि काय गलती करते तुम्हाला माहिती आहे. अरे अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या पिढ्या दारू पिऊन, गांजा पिऊन, चुकीचं वर्तन करून संपल्या. आज हे माणसं दिवसभर सोबत असल्यानंतर चर्चा करतात. दादांशी मी बोलत असतोय, दादा तुम्ही सतत कार्यकर्त्याला डोळ्यातून टिपतात, तुम्ही आलेल्या कार्यकर्त्याचा सन्मान करतात, तुमचा स्पर्श आहे ना स्पर्श, हे परिसापेक्षा मोठा आहे दादा.
क्या बात.
अरे परीस फक्त लोखंडाला सोनं करत. दादा ह्या कुटुंबामध्ये वैशिष्ट्य असं आंबेडकर कुटुंबामध्ये तुमच्यामध्ये पालातल्या माणसाला जरी हात लावला दादा ते 60 मजल्यावर जाऊन बसते दादा. एवढं मोठं तुमच्या ह्या ठिकाणी कर्तृत्व आहे. लढायचं मित्रांनो, जुन्या माणसाने कष्ट केले, जुन्या माणसाने संघर्ष केला, त्यांच्याकडे काही नसताना संघर्ष केला. मोबाईल नव्हता रे राजांनो, मी साक्षीदार आहे त्याचा, दादा साक्षीदार आहे. गाड्या नव्हत्या आमच्याकडे, आम्ही एसटीने फिरायचो, शबनम घेऊन फिरायचो, जिथं मिळेल तिथं खायचो, बस स्टँडवरती झोपायचो, पण चळवळ सोडली नाही बाबांनो. या घराण्याची गद्दारी केली नाहीये, या घराण्याची इमानदार राहिलो. तेच माणसं कर्तृत्ववान माणसं. खरंच तुम्हाला सगळ्यांना जय भीम. तुम्ही आम्हाला घराला सोडलं नाही म्हणून तुमचा सगळ्याचं अभिनंदन आणि सलाम तुम्हाला ठिकाणी. जे गेले ते वजवाटोळ झालं त्यांचं. मी साक्षीदार आहे त्याचा. दिवा लावून गुरु गुरु फिरत होते, घराला गद्दारी केली की दिवा गेला आणि दादा टायर बी गेला, टुब गेली, गाडी बी गेली. आम्ही इमानदार राहिलो, गाडी आली, दिवा आला. मित्रांनो सगळ्याला ह्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये तयारी करायची आहे. उद्याच्या नाशिकच्या नगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा झेंडा फडकवायचा तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. गुजरात नगरपालिकेमध्ये, गुजरातच्या जिल्हा परिषदमध्ये आणि एकच नारा लावा, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, सुजातारांचा विजय असो. एकदा तुमच्या ताब्यात लाल दिव्याची गाडी येऊन येते, दुसऱ्या गाड्या बघू बघू कंटाळा आलाय आम्हाला. अरे कधीतरी पालावरती गुलाल पडून द्या, नाल्याच्या सुतळाच्या, धनगराच्या, वाटऱ्याच्या, इथं माळाच्या, पारध्याच्या, कोल्हाट्याच्या घरावर गुलाल पडला पाहिजे, त्याची तयारी करा एवढी त्या ठिकाणी विनंती करतो आणि तुमचे सगळ्यांचे रजा घेतो.
त्यांची लाईव्ह काढायची आहे. त्यांची लाईव्ह चालू आहे. त्यांची.
जाता जाता दोन घोषणा देतो. मला घोषणा द्यायचं लय नाद आहे. ज्याचं लग्न झालं त्याला त्याच्या बायकोची शपथ, ज्याचं नाही झालं त्याचं होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर काय शेजारी इकडे तिकडे असेल तर तिची शपथ. तुम्हाला वर हात करून घोषणा द्यायच्या. आई हात वर करायचा आहे. एवढे वंचित बहुजन आघाडीचा तुम्हाला विजय असो. शेजारी बरेच पोलीस आले आयबीचे, त्यांना वाटलं बाळासाहेब आल्यानंतर पेटते, पण दादा आले बी पेटते ना, आणि निवड पेटतंय त्यांचं ढाणा ढाणा पेटतंय, आमदोम होतोय. जोरात होत वर हात वर. तुम्ही पण देतो नाही तर तुम्ही म्हणता त्यांना सांगितलं आम्हाला असं नको ना. सुटांडो खालो म्हणे दादा पार दिए दादा, आदिवासी आहे, पारधी आहे. काय लावलंय बघा गळ्यात, कसा झेंडा आहे, पारधी आहे पारधी. काय कमी आहे दादा? जर आंध्राची परवानगी देऊन टाका आम्हाला, पैसे बिश लागले तर. मला माहिती आहे कुठं कुठं दिली दादा परवानगी. शकुरी दांडा कोणी वशाळे करे, कोणी खाचं कोणी शेळको करे, कोणी वशाळे. ते तुम्हाला नाही समजा, त्याला समजलं, दिशा ताईला समजलं असेल ती. जोरात जोरात करून गोष्ट तिची. वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
तुम्ही तिघ जण हात बांधून बसला. तुमचं तुमचं हो दे म्हणा, काय आमचं बघू नंतर काय असेल. म्हातारे सावकाश शपथ घातली तुमची. हा जोरात सगळे वर करून घ्यायचं. पोलीस तिथं IBA मुंबईला निरोप जाणारे, फडणवीस म्हणणारे नाशिक पेटलं, बरोबर ना?
हा.
सगळ्यांना समजलं पाहिजे ना नाशिक पेटलं म्हणून. बरोबर? जोरात वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
थोडा आवाज वाढवा ना सोयरा.
विजय असो.
माझं झालं तुझं होऊ दे, माझं झालं तुझं होऊ दे. थांब जरा थोडं, दिले पड जरा थोडं, कारण मी बॉक्स पेटवायला तू घेऊन पाहिजे तसं नको व्हायला. आतापर्यंत आमच्याकडे असंच झालंय, मोर्चात आहे पण पेपरात नाही, मोर्चात आहे पण पेपरात नाही, पेपरात आहे पण मोर्चात नाही, आणात आहे तर पावरत नाही. तसं नको व्हायला, वाद करून द्यायचं झालं. वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही वरचे काय सस्पेंड झाला का?
विजय असो.
तुम्ही सस्पेंड केलं का तुम्हाला? काळजी करू नका, तुमचे सस्पेंडची ऑर्डर निघली असती ना तर दादा जाताना सही करून जा दादा, सगळे परत सस्पेंडचे नाही करू. दादाच्यावर सही नाही भारी आहे, तुम्हाला माहिती सांगतो. त्या दिवशी एकच सही केली बार्शीला तर सगळं महाराष्ट्र बोंबलत होता. ओ काय म्हणले काय केलं, सोपी सही नाही मित्रांनो. आंबेडकर नावे पुढं वंचित बहुजन आघाडीचा हम सब.
विजय असो.
आपण सगळे 12 जातीचे आहेत का नाही इकडे? आम्ही 42 जाती बघ भटक्या कुठं सगळे. तुम्हाला मी सांगतो, सगळ्यांच्या भाषेत बोलून तुम्हाला सगळं मिळ बसायचं नाही तुम्हाला. माझ्या जातीची सुद्धा लोक लय आलेली भटकी, बरोबर ना? म्हणून जाऊन दे सगळं जोरात. अरे हम सब हम सब म्हणजे जीतेंगे तर म्हणजे लढेंगे, म्हणजे जीतेंगे लढेंगे, जीतेंगे थोडं वरची आवाज वाढव ना.
एक. एक है. लढेंगे.
काय भाकरी खाते काय ना सांगा. हे व्यवस्था केली अविनाश भाऊनी, ठेपा सांगते कुठे जेवायचं. अरे लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे. जीतेंगे.